नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेत आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे चंद्रपूर या ठिकाणी 3000 रुपये. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, या सर्व ठिकाणच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला जर नवीन असाल तर कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट, कांदाचे बाजारभाव रोजच्या रोज लासलगाव, पिंपळगाव बसवंत, अहिल्यानगर, आळेफाटा, जुन्नर, संगमनेर, अहिल्यानगर, पुणे असेल, कोल्हापूर, सोलापूर असेल, नागपूर असेल, या सर्व कांद्याची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून कांद्याचे बाजारभाव थोडेसे वधारलेले होते, परंतु आता कांदा बाजारामध्ये थोडीशी वाढ होणं अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या मितीला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट कांदा मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. लासलगाव मार्केट 14,700 क्विंटल अवकाळी 500 ते 2250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव मार्केटमध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 22.5 रुपये लासलगाव कांदा मार्केट. त्यानंतर चंद्रपूर मार्केट 300 क्विंटल अवकाळी 1500 ते 3000 रुपये प्रति क्विंटल. सर्वाधिक टॉप मार्केट रेट चंद्रपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजारभाव सरासरी दर 15 ते 30 रुपये चंद्रपूर कांदा मार्केट आहे. त्यानंतर अहिल्यानगर मार्केटमध्ये एकूण आवक जर बघितली आपण तर 18,000 क्विंटल अवकाळी 300 ते 2041 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये. सरासरी दर 3 ते 20.4 रुपये अहिल्यानगर येथील बाजारभाव आहे. यानंतर सोलापूर मार्केट 15,580 क्विंटल अवकाळी 1000 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर 10 ते 23 रुपये सोलापूर येथील टॉप क्वालिटी कांद्याचा आजचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट 293984 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 500 ते 2150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केट. सरासरी दर 5 रुपये ते 21.5 रुपये कोल्हापूर येथील टॉप क्वालिटीचा आजचा कांदा बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी यामध्ये बघा, मुंबई 1600 ते 2000, पुणे 2100 रुपये, सांगली 1800 रुपये, सातारा 2300 रुपये, त्याचबरोबर सोलापूर 1700 ते 2250, 2300 रुपये, ठाणे 1700 रुपये, त्याचप्रमाणे अहिल्यानगर 1500 ते 2000 रुपये, चंद्रपूर 3000 रुपये, त्याचबरोबर अकोला 1600 रुपये, जळगाव 1200 ते 1900 रुपये, कोल्हापूर 2000 रुपये, पुणे 2100 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.